मस्त पुरणपोळ्या बनतात ते पुरणपोळ्या. हा, आईने बनवल्या माझ्या पुरणपोळ्या. अवतार बा आमचे. कोमलनी बनवले, कोमलनी. कोमल ही कुठे गेली? गायब, गायब झाली, गायब. आता हे पुरण उरलेलं आहे आणि आता बनवायचं आहे उरलेल्या पुरणपोळ्या. चल मोठी, सगळे तुला ओळखतात असे काय.
माझी नाही येणार मग पोळी, मला सांगते, फाटून जाईल.
उरले ग, मी घेऊन जाईल. तू खा, तू बनव. पोळी मेड मेड ना ग, मेक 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 बाय ना.
पोळी मेक नाही, पोळी made.
Puran poli made by Komal, my little small sister. एवढं सुंदर इंग्लिश नको बोलायला ना, आपण मराठी बोलायला ना. आमचा अवतार बघ किती घाण झाले एकदम. आंबोळे सुंबोळेवाले. आम्हाला जायचं आहे पटापट प्रसाद बनवून होळीला. आज आज आहे होळी आणि सगळ्यांना होळीच्या मस्त हार्दिक शुभेच्छा आणि स्वागत आहे माझ्या चॅनेलवरती. ते बोलायचं तर राहूनच गेलं. चला, आता ना तिला मदत करते पटकन. तिला गरम झालं आहे खूप जास्त.